श्लोक एकशे त्रेपन्नावा. श्रीराम. नव्हे पिंड ज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नहे तानमाने. नव्हे योग यागे नव्हे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे.
श्रीराम. या श्लोकामध्ये समर्थांनी ज्ञान आणि समाधान या दोन्हीची तुलना केली आहे. अंतःकरण तृप्त व्हावं, मन प्रसन्न व्हावं असं वाटत असेल तर समाधान मिळणं आवश्यक आहे. असं समाधान कुठं मिळेल याचा पत्ताही ते इथं सांगतात. परमार्थ सहज सुलभ करण्यासारखा आहे. तो करण्याचे सर्वसाधारण पाच मार्ग समर्थ आपल्याला सांगतात. कोणते आहेत ते मार्ग? पहिला मार्ग पिंडज्ञान, दुसरा तत्वज्ञान, तीन तानमान, चार योगयाग आणि पाचवा भोगत्याग. हे पाच मार्ग अवलंबल्यामुळं आता पुढं काही करायचं नाही, माझं मन आणि शरीर तृप्त झालंय अशी अवस्था प्राप्त होत नाही. तेव्हा हे मार्ग चुकीचे नसले तरी पुरेसे नाहीत. शेवटी या सगळ्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी सत्संग हा एकच मार्ग आहे असंही ते पुढं म्हणतात. आता पिंडज्ञान, माणूस गेल्यावर जे पिंडदान केलं जातं हे समर्थांना इथं अभिप्रेत नाही. पिंडज्ञान म्हणजे शरीरासंबंधीचं ज्ञान. शरीर, मन, इंद्रिय, बुद्धी यांचा सखोल विचार पिंडज्ञानामध्ये केला जातो. आपल्या शरीरात कोणते अवयव आहेत, त्यांची कार्य कोणती आहेत, माझी बुद्धी काय काम करते, माझं मन कशावर स्थिर राहील, या सर्वांचा विचार केला तरी जेवणाचं समाधान मिळणार नाही. काय खाल्लं म्हणजे शरीराला फायदा होईल किंवा कशानं तोटा होईल ते फार तर मला समजू शकेल. हे अन्न खाल्ल्यावर कुठं जातं, कोणते अवयव त्यावरती काम करतात हे समजलं तरी त्याचा काय उपयोग आहे. असं पिंडज्ञान झालं तरी त्यामुळं मला समाधान मिळणार नाही. दुसरा मार्ग होता तत्त्वज्ञान. तत्त्वज्ञान याचेही दोन अर्थ निघतात. पहिला म्हणजे वेगवेगळ्या धर्माचं आणि संप्रदायाचं ज्ञान. दुसरा म्हणजे सृष्टीची उत्पत्ती, त्याचा क्रम, त्याचं अधिष्ठान, इंद्रियांवर होणारा परिणाम, यामुळं सृष्टीचा, बाहेरच्या वातावरणाचा, निसर्गाचा माणसावर होणारा परिणाम, माझ्या वासना हित अहित, शाश्वत अशाश्वत, हे सगळं समजावून घेण्यासाठी तत्त्वज्ञान उपयोगी पडेल. पण विद्वत्तेनं ज्यानं तत्त्वज्ञान मिळवलेलं आहे तोच संयमी, सदाचरणी, समाधानी नसेल तर त्याच्याही वाट्याला तळमळ येणारच.
तिसरा मार्ग तानमान. तानमान म्हणजे संगीतादी कला. काही लोक चित्ताला समाधान मिळवण्यासाठी नृत्य, गायन, नाटक, सिनेमा या कलांचा आस्वाद घेतात. कथा कादंबऱ्या वाचतात. पण या कलांमुळं होणारं मनोरंजन क्षणिक असतं. शिवाय पडद्यावरती अभिनय करणारे कलाकार प्रत्यक्षात परस्परांविषयी द्वेष, मत्सर करत असतात. वैयक्तिक जीवनामध्ये काम, क्रोध किंवा काही वेळा व्यसनांनी भरलेले असतात. चिघळलेल्या जखमेवर बाह्यपट्टी उपयोगी पडत नाही. तसंच मनःशांतीसाठी या कलांचा उपयोग होत नाही. त्यामुळं कायमस्वरूपी समाधान मिळत नाही. योगयाग. चित्तशुद्धीसाठी योगयागाचा मार्ग सांगितला आहे. योगाचा खरा अर्थ वासना नियंत्रित करून चित्तशुद्धी करणं. पण हे लांब राहतं आणि सर्वसाधारण माणूस योगाचा अभ्यास करताना आरोग्यासाठी उपयुक्त असलेल्या आसन, प्राणायाम यांचा विचार करतो. यासाठी असणारा क्रम, काही नियम सर्वांनाच जमतं असं नाही. तसंच सर्वसामान्यांची प्रकृती आणि प्रवृत्ती योगासाठी अनुकूल नसते. म्हणून हाही मार्ग समाधान देणारा नाही. यज्ञाच्या मार्गाचा अवलंब करावा तर त्यासाठी अधिकारी व्यक्ती बोलवा, त्याची सामग्री गोळा करा, हे सगळं करावंच लागतं. अशा वेळी चित्तशुद्धीसाठी हे न करता स्वतःच्या लौकिकासाठी केलं जातं. मग खरं समाधान कुठून मिळणार? ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. आणि पाचवा मार्ग भोगत्याग. विपुल संपत्ती मिळवणं, त्याचा उपभोग घेत घेत रसिकतेनं राहणं, याला काही लोक समाधानाचा मार्ग समजतात. इतरांना त्यांचं जीवन सुखकारक आणि आकर्षक वाटतं, पण चैन करणाऱ्या बऱ्याच लोकांचे आयुष्य ताणतणावानी आणि रोगांनी पोखरलेली असतात. तसंच मनावर त्यांच्या वेगवेगळे ताण असतात. काही लोकांना त्यागाचं व्यसन असतं आणि त्यातून समाधान मिळेल असा त्यांचा समज असतो. पण अशा लोकांच्या वासना संपलेल्या नसतात, त्यामुळं ही माणसं तापट आणि संतापी राहतात आणि त्याचं महत्त्व सांगून आपली महती वाढवतात. मनाच्या समाधानासाठी असे सर्व उपाय तितकेसे पुरेसे आणि उपयोगी नसतात. त्यासाठी सत्पुरुषांची संगत हा उपाय समर्थांनी सांगितलेला आहे. सत्पुरुष सात्विक, नीतिमान, निस्पृह असल्यामुळं साधक त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आचरण करू शकतो.
चांगदेव महाराज हे मोठे संत होते. यज्ञ, योग साधना यात त्यांची प्रचंड कीर्ती होती. तरीही ते तळमळत होते. त्यांना मनशांती लाभली नव्हती. अहंकारानं आणि गर्वानं त्यांची छाती फुलून येत असे. पण जेव्हा त्यांना शांत अशा ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन झालं, चांगदेव पासष्टी त्यांनी ऐकली, तेव्हा त्यांचं चित्त शांत झालं आणि मनाला समाधान लाभलं. सत्पुरुषांच्या सहवासानं साधनेचा उत्साह वाढतो, संयमाचं महत्त्व समजतं, पवित्र वातावरणामुळं मन प्रभावित होतं, अनेक अडचणींवर सहज मार्ग निघतो. म्हणून सज्जनांची संगती हाच समाधानी वृत्तीचा खात्रीचा मार्ग आहे असं समर्थ आपल्याला सांगतात.
जय जय रघुवीर समर्थ. नव्हे पिंडज्ञाने नव्हे तत्त्वज्ञाने, समाधान काही नव्हे तानमाने. नव्हे योगयागे नव्हे भोगत्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. श्रीराम.